जे एन यू येथे घडलेल्या देशविरोधी कृत्याच्या निषेधार्थ अमरावती येथील वीर केसरी युवा प्रतिष्ठानच्या वतीने भारत एकता गौरव मार्चचे आयोजन करण्यात आले होते. गर्ल्स हायस्कूल चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय निघालेल्या मार्चमध्ये शहरातील अनेक कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले.
काही दिवसांपूर्वी दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात झालेल्या एका कार्यक्रमात आतंकवादी अफजल गुरुच्या फाशीविरोधात काही विद्यार्थी संघटनांनी सरकारलाच दोषी ठरवीत सरकार विरोधी घोषणा केल्या होत्या. या प्रकरणी जे एन यू विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष कन्हैया कुमार याला अटकही करण्यात आली होती. कालांतराने या घटनेतील खरे आरोपीही पोलिसांना शरण आले होते. मात्र या घटनेचे पडसाद संपूर्ण भारतभर उमटले आहेत. संपूर्ण देशात वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून, संघटनांकडून याबाबतीत विरोध दर्शविला जात आहे. देशद्रोही कृत्य करणाऱ्या सरकारने लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणीही देशातील सर्व स्तरातून केल्या जात आहे. याच मागणीला कायम करीत अमरावती शहरातील या देशविरोधी कृत्याला विरोध दर्शवित वीर केसरी युवा प्रतिष्ठानच्या वतीने भारत एकता गौरव मार्चचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यकर्त्यांनी जे एन यू छात्र संघटना ए I S S या देशद्रोही संघटनांवर कायमस्वरूपी बंदी घालावी अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.